नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या डेटाच्या अनालिसिसमध्ये. मित्रांनो, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर तो पहिल्यांदा जाऊन तुम्हाला बघायचा आहे. आपण जे डेटावर जे गणित दिलं होतं ना की मार्केटचा डेटा हा साईडवेज आलेला आहे, नक्की एफ आयच्या मनात काय आहे, अजूनही पोझिशन्स ज्या एफ आयच्या आहेत किंवा जी पण त्यांच्या मनात आहे ते क्लिअर झालेली नाही आहे डायरेक्शन, आणि त्यांनी निगेटिव्ह काम का केलं. ओके, तर तुम्हाला आजच्या डेटावरून कळेल की नक्की काय मनात आहे त्यांच्या. मित्रांनो, एफ आय अजूनही पॉझिटिव्ह नाही आहेत, ठीक आहे. तर मोठा जो बिग ट्रेंड आहे तो अजूनही पॉझिटिव्ह त्या ठिकाणी तेवढा झालेला दिसत नाहीये. डेटा अजूनही निगेटिव्ह आहे. म्हणजे जे मोठं एक्सपेक्टेशन्स आहे आपलं की मार्केट लाईफ टाईम हाय किंवा ह्या गोष्टी सस्टेन करून वरती जाण्यासाठी रेडी, तर मार्केट अजूनही सव्वीस हजाराच्या लेवलच्या खाली येण्यासाठी रेडी आहे. मित्रांनो, डेटा निगेटिव्ह आलेला आहे, कम्प्लीट सेलिंगचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणल्याप्रमाणे साईडवेज डेटा आलाय, तुम्ही बघू शकत असाल. कंटिन्युअस कंटिन्युअस दिवसभर एका रेंजमध्ये राहण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. तर हे दिवसभरात जे पण काम झाले ते मी ऑलरेडी ग्रुपवर अपडेट केलेलं आहे. ग्रुपला ऍड नसाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ग्रुपला ऍड व्हा. आपण त्या ठिकाणी बाकीच्या गोष्टी समजून घेणार आहोत, ठीक आहे. तर मित्रांनो, एक्झॅक्ट काय काय चेंजेस झाले ते बघूया आपण. रिटेलरच्या ज्या पोझिशन्स होत्या दीड लाखाच्या, त्या ऑलमोस्ट डबल वाढलेल्या आहेत. एकशे चौदा पर्सेंटनी त्या ठिकाणी ग्रोथ त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. ओके, मेजर जो चेंजेस आलाय तो आलाय कॉल लॉंगला. Pure and pure directional bet retailer घेतोय. ओके, सगळ्या स्ट्राईकवर सारखं काम झालंय का? त्या रिझन असं आहे, त्याचा डेटा मीन्स मार्केटच साईडवेज होतं. ओके, तर त्याच पद्धतीचं काम इकडं पण होणं अपेक्षित होतं. तर इथं तुम्ही बघू शकत असाल सिक्स्टीन पर्सेंटच्या ज्या पोझिशन्स आहेत त्या कॉल शॉर्टवर झालेल्या आहेत आणि नाईन्टीन पर्सेंटच्या पोझिशन्स ह्या झालेल्या आहेत पुट लॉंगवर. डायरेक्शनल ज्यावेळी पुट लॉंग करण्याची गोष्ट येते त्यावेळी आपण त्याला डायरेक्शनल लॉंग म्हणतो. ओके, तर डायरेक्शनल लॉंग जे आहेत त्या सुद्धा नाईन्टीन पर्सेंट त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. तर आता प्रोने काय काम केलंय, प्रोने सुद्धा इकडं अशाच पद्धतीचं निगेटिव्ह काम आपल्याला करताना ते दिसलेले आहेत. तर प्रो कॉन्झर्वेटिव्ह आहे, त्यांच्या एक लाखाच्या पोझिशनने त्यांनी बऱ्यापैकी सांभाळून ठेवून एक कॉन्झर्वेटिव्ह हे आलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकत असाल की कॉल लॉंग आणि कॉल शॉर्ट याच्यातला डिफरन्स ओनली आणि ओनली सेव्हन्टी टू थाउजंडचा आहे. आणि इथे पण बघू शकत असाल कॉल लॉंग आणि कॉल शॉर्ट याच्यामध्ये डिफरन्स फक्त आणि फक्त फिफ्टी फोर पॉईंटचा आहे, फिफ्टी फोर थाउजंड कॉन्ट्रॅक्टचा आहे. तर बेसिकली हे अजूनही कॉन्झर्वेटिव्ह आहेत आणि ह्यांचं गणित बघाल एफ आयचं तर तुमच्या लक्षात येईल की एफ आयज जो आहे तो सुद्धा अजून डायरेक्शनल त्या ठिकाणी पूर्णपणे डायरेक्शन एकदम परफेक्ट, एकदम शॉर्ट वाली मोठी बिग मुवमेंट अजून त्यांनी शिफ्ट केलेली नाहीये, पण काम थोडंसं निगेटिव्हच आहे, म्हणजे वरच्या लेवलला नेऊन शॉर्टिंग करायचं काम त्यांचं चाललेलं आहे. तर मित्रांनो, रिटेलर पुन्हा एकदा थोडासा लॉंग होण्याचा प्रयत्न करतोय. ह्या लेवलला सुद्धा त्याला कॉन्फिडन्स येतोय. कदाचित मला वाटलं होतं की रिटेलर हा जो डेटा होता सत्तावीस तारखेचा आल्यानंतर रिटेलर सॉरी सव्वीस तारखेचा डेटा सत्तावीस तारखेच्या मार्केटसाठी शंभर पॉईंट मार्केट वरती जाऊन ते थोडंसं खाली आलं त्या दिवशी. ऍक्च्युली मला वाटलं होतं रिटेलर आता इथून निगेटिव्ह होईल, म्हणजे एका नवीन ट्रेंडची सुरुवात होईल, पण तसं होताना दिसत नाहीये मित्रांनो. वरच्या लेवल पासून आपल्याला सेलिंग एक्सपेक्टेड आहे. ओके, तर मित्रांनो डिटेल्स दिलेले आहेत कमेंटमध्ये, चेकआउट करा. पुढची जर्नी फार सुखकर आहे. अशाच डेटाच्या अनालिसिस व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करू शकता चॅनलला आणि मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. मित्रांनो, रिटेलर हा फार फार चुकीच्या गोष्टी करतोय मार्केटमध्ये, बऱ्याचशा लोकांना बळी पडलेला आहेत. जे आपले दुश्मन आहेत तेच आपल्याला आजपर्यंत कळालेले नाहीयेत. तर जेव्हा तो शिकेल, समजेल, त्याच वेळी तो प्रॉफिटेबल होईल. तर अशा पद्धतीचं हे काम आहे आपलं. Thank you मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया.